सुकळवेढे गावी झालं देवीचं दर्शन, सुकळवेढे गावी झालं देवीचं दर्शन. गुराख्याला झाली वरसूबाई परसन, गुराख्याला झाली वरसूबाई परसन.
गुराख्याला झाली वरसूबाई परसन.
एक नंबर काम झालंय. अरे हे बघा ना कसं आहे, एकदम जबरदस्त. पण आपण इकडून पण दर्शन घेऊ इथं. 2 वर्ष झाली असतील ना काम चालू होऊन, म्हणजे सुरुवात झाली ना तेव्हा मी. अशोक दादा, काय मंडप बांधलाय, काय काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं. नमस्कार दत्ता भाऊ.
हो, नमस्कार नमस्कार. धनकुश शेठ, काय म्हणता, कधी आले तुम्ही?
काय नाही, आज गावाला आलो होतो, म्हणलं चला जाऊया वरसुबाईला.
हा, बरं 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 झालं तुम्ही या वरसुबाईला आले. काय म्हणता धनकुश शेठ?
काय काय भानगड आहे
आवाज इथं राज्य आदिवासी विकास मंत्री आणि अन्न आणि नागरी प्रशासन मंत्री झिरवाळ साहेब, उईके साहेब येणार आहेत.
हा, कधी?
दरोडा साहेब सुद्धा 11 तारखेला शुक्रवारी.
अरे बापरे, नाही नाही,
आता सकाळी 7:30 वाजता इथं अभिषेक आहे, 9 ते 11 भक्तिगीतांचा कार्यक्रम आहे.
अरे बापरे,
गायत्री टेलरचा, विक्रम कवटे आपला इगतपुरीचा, याचा बी इथं गाण्यांचा कार्यक्रम.
हा हा हा
तो झाला का 11 वाजता मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या देवीची महाआरती. महाआरती झाली का सत्कार सोहळा. आपल्या ज्या काही आदिवासी भागाच्या समस्या आहेत त्या इथं मांडण्यासाठी आदिवासी मंत्र्यांना आपली मागणी करायची.
हा.
आणि ते झालं का 1 वाजता मोठ्या भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. सगळ्यांना जेवणाची व्यवस्था अतिशय चांगली उत्कृष्ट केलेली आहे. रणकू शेठ फक्त जुन्नरच्या लोकांनी नाही, आंबेगाव, खेड, मावळ, इगतपुरी, दिंडोरी, अकोले सगळ्या लोकांनी ह्या आपल्या कुलसाईसाठी एक दिवस काढायचा. येत्या शुक्रवारी 11 तारखेला आपण या ठिकाणी सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत या आपल्या आई वरसुबाईच्या अभिषेकासाठी आणि आदिवासी मेळाव्यासाठी पोहोचायचे. बाकी एवढी विनंती आपल्याला.